नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात देवघर येथील जुगार अड्ड्यावरील पोलिसांच्या धडक कारवाईची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळा ग्रामीण पोलिसांनी देवघर येथील जुगार अड्ड्यावर कारवाई करत लाखांचा मुद्देमाल जप्त करत 9 जणांवर गुन्हा दाखल केला. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक यांच्या मार्गदर्शनाखाली मौजे देवघर येथील वेताळ बाबा टेकडीवर एका झाडाखाली मोकळ्या जागेवर पथकाने टाकलेल्या छाप्यांमध्ये देवघर व वाकसे येथील 9 जणांना ताब्यात घेण्यात आले व त्यांची कारवाई करण्यात आली. त्यांच्या ताब्यातून रोख रकमेसह एकूण 94,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांचे मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक, परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक दुर्शन दुगड, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sachin Raul, police sub inspector Shubham Chavan, police हवालदार नितेश कवडे, पोलीस हवालदार Ankush Naykude, police constable Subhash Shinde, police constable Ganesh Yelwande, police constable Rahis Mulani या पथकाने केली आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.